नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात थोडक्यात अंदाज व्यक्त करणार आहे. आपण बघतो की महाराष्ट्रामध्ये स्थानिक स्वरूपाचं वातावरण आहे. मध्य प्रदेशवर याचा प्रभाव आहे. हा प्रभाव थोडा विदर्भाच्या दिशेने रात्री सरकण्याची शक्यता आहे. श्रीलंकेच्या दरम्यान कमी दाबाचं वातावरण तयार होत असून हे अरबी समुद्रात सरकण्याची शक्यता आहे. आपल्या प्राथमिक अंदाजानुसार सध्या जळगाव, अकोला, यवतमाळ, काही प्रमाणात वाशिम, हिंगोली, बीड, परभणी, लातूर असं थोडं पावसाळी वातावरण आहे. मात्र प्रभाव त्याचा कालच्या तुलनेत आज कमी आहे. मध्य प्रदेशमध्ये पावसाळी वातावरण असून मध्य प्रदेश, छत्तीसगडवरील पावसाळी वातावरण विदर्भाच्या दिशेने रात्री सरकण्याची शक्यता आहे. आपण बघतो की जी एफ एस मॉडेलनुसार मध्य भारतावर पावसाळी वातावरण तयार होत आहे आणि हे वातावरण आजही आपण मध्य प्रदेशवर किंवा छत्तीसगडवर, विदर्भामध्ये हलक्या स्वरूपात बघतो, मराठवाड्यात हलक्या स्वरूपात बघतो. हे याचा प्रभाव फारसा नाही आहे, कारण यापूर्वी आपण अंदाज बघितला तेव्हा सुरुवातीला दहा दिवसापूर्वी या ठिकाणी मोठं पावसाळी वातावरण दाखवलं जात होतं, परंतु याचा प्रभाव कमी होत गेला आणि याचं मुख्य कारण आहे की सध्या जवळपास चाळीस ते बेचाळीस अंश सेल्सिअसवर तापमान आहे. पावसास अनुकूलता निर्माण होत नाही. बारा तारखेला देखील मराठवाड्याच्या किंवा विदर्भाच्या काही भागात गारपीट होण्याची शक्यता कायम आहे. चौदा तारखेपासून हे विरळ स्वरूपात होईल. कुठेतरी एखाद दुसऱ्या ठिकाणी भाग बदलत पाऊस पडेल, परंतु पावसाचा प्रभाव कमी होण्याची शक्यता आहे. बऱ्यापैकी हे पावसाळी वातावरण पंधरा तारखेच्या दरम्यान उघडण्याची शक्यता आहे. महाराष्ट्रामध्ये E C M W F मॉडेलने पाऊस दाखवला तरच पाऊस पडतो असा आपला अनुभव आहे आणि विदर्भाच्या दिशेने पावसाळी वातावरण उद्या देखील दाखवलं जात आहे की हे वातावरण बारा तारखेला असण्याची शक्यता आहे. एका ट्रफलाईनमुळे पावसाळी वातावरण तेरा तारखेला असेल, परंतु एकूणच महाराष्ट्रातील पावसाचा जोर हा कमी होत जाण्याची शक्यता आहे. चौदा तारखेपासून हा प्रभाव महाराष्ट्रातला कमजोर होत जाण्याची शक्यता आहे. आपण या मॉडेलनुसार जर धावता अंदाज जरी ई सी एम डब्ल्यू एफचा बघितला तर महाराष्ट्रामध्ये दोन तीन दिवस हलक्या स्वरूपात विदर्भात पावसाळी वातावरण राहील, परंतु नंतर हे पावसाळी वातावरण कमजोर होत जाण्याची शक्यता आहे, कारण चौदा पंधरा तारखेला याचा प्रभाव संपताना दिसतोय. मात्र स्थानिक स्वरूपाचं वातावरण अधूनमधून तयार होऊन एखाद दुसऱ्या ठिकाणी पावसाचं वातावरण तयार राहील. आपण बघतो श्रीलंकेच्या दरम्यानचा कमीदाब हा तसा फारसा प्रभावी होत नाही आहे आणि त्यामुळे याचा जो महाराष्ट्रावर प्रभाव तयार होईल असं यापूर्वी आपल्याला वेगवेगळ्या मॉडेलमध्ये वाटत होतं, तसं मात्र आता होण्याची शक्यता नाही.
आणि एप्रिलमध्ये पावसाचा जोर कमी राहणं हे मान्सूनसाठी अतिशय चांगली बाब आहे. त्यामुळे आपण असं बघूयात की पुन्हा एप्रिलमध्ये पावसाचं वातावरण कधी तयार होणार आहे. चौदा ते वीस या दरम्यान महाराष्ट्रात पावसाचं वातावरण कमी राहण्याची शक्यता आहे. म्हणजे केवळ दोन तीन दिवस आता महाराष्ट्रात पावसाळी वातावरण राहील. आपण बघतो की सध्या मध्य प्रदेशवर थोडं पावसाळी वातावरण आहे आणि त्यामुळे नागपूर, भंडारा, गोंदियाच्या उत्तरेला हे पावसाचं क्षेत्र दिसतंय. परंतु एकूणच आपण बघतो की जळगाव, बुलढाणा, अकोला, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, परभणी, नांदेड या परिसरामध्ये पावसास अनुकूल अशा प्रकारचं वातावरण तयार होऊ शकतं किंवा पावसास अनुकूल स्थिती आहे. त्यामुळे एकूणच रात्री थोडं पावसाळी वातावरण या विभागात राहण्याची शक्यता आहे आणि हे संपूर्ण वातावरण विदर्भाच्या दिशेने सरकेल. आपण बघतो हवेतला कमी दाब महत्त्वाचा आहे. एकूणच आपण सर्व बाबी बघतो की एकूणच बाष्पयुक्त वारे महाराष्ट्रावर येत आहेत, त्यामुळे महाराष्ट्रामध्ये स्थानिक कमी दाब आणि पावसाळी वातावरण तयार झालेलं आहे. याचा प्रभाव केवळ जळगाव, अकोला, यवतमाळ, वाशिम, थोडं अमरावती या भागात पूरक असा आहे. थोडं बीड, लातूर, परभणी, नांदेड याही भागात पावसास अनुकूल स्थिती आहे. आपण बघणार आहोत की नेमकी काय परिस्थिती होऊ शकते. पुढील तीन दिवसातलं पावसाळी वातावरणाचा थोडा अंदाज आता बदलतोय. अकोला, अमरावती, वर्धा, यवतमाळ, चंद्रपूर, वाशिम, हिंगोली, नांदेड, लातूर अशा प्रकारे मध्यम स्वरूपाचं पावसाळी वातावरण या ठिकाणी अजूनही पुढे तीन दिवस राहण्याची शक्यता आहे. आपण बघतो बेळगाव ते जवळपास कोल्हापूरच्या पश्चिमी भागामध्ये सह्याद्रीच्या पर्वतरांगांवर थोडं पावसाळी वातावरण तयार होण्याचा अंदाज पुढील दहा दिवसामध्ये आहे. आता सध्या कार्यरत असलेलं मध्य प्रदेशवरचं वातावरण कोणत्या दिशेने सरकेल हे या मॉडेलमध्ये आपल्याला दिसणार आहे आणि स्पष्ट दिसतंय की आता हा संपूर्ण मध्य प्रदेशवरील पावसाचं वातावरण हे विदर्भात सरकण्याची शक्यता आहे आणि त्यामुळे रात्री विदर्भात किंवा महाराष्ट्रात काही भागात पावसाळी वातावरण तयार होऊ शकतं. संपूर्ण विदर्भामध्ये रात्री पावसाळी वातावरण राहील असाच अंदाज आहे. जवळपास सकाळपर्यंत हे वातावरण राहणार आहे. अकोल्याच्या आजूबाजूने देखील सारखं वातावरण तयार होतं आहे. वाशिम, हिंगोली, उमेरखेड, पुसद, नांदेड किंवा अगदी लातूरपर्यंत पावसाळी वातावरण उद्या रात्री देखील राहण्याची शक्यता. अजूनही अकोल्यात किंवा जळगावच्या काही भागात पावसाळी वातावरण तयार होणार आहे.
आपण बघतो हे वातावरण अमरावती, अकोला, वाशिम, हिंगोली, यवतमाळ, वर्धा या भागात बारा तारखेलाही असणार. बारा तारखेला देखील पूर्व विदर्भात जोरदार पावसाचं वातावरण, गारपिटीचं वातावरण राहू शकतं. परंतु मुख्य पावसाळी प्रभाव अकरा आणि बारा तारखेला आहे. त्यानंतर मात्र पावसाळी प्रभाव कमी होतोय. थोडं सोळा सतरा तारखेपासून सांगली, सोलापूरच्या काही भागात पावसाळी वातावरणाचा अंदाज देण्यात आला आहे. कोल्हापूर, सांगली भागात हा पावसाळी वातावरण असेल. इतरत्र पावसाळी वातावरणाचा प्रभाव कमी होणार आहे. अरबी समुद्रात असलेल्या कमी दाबाचा हा प्रभाव आहे. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.